जिल्हा असं एक स्वतंत्र राजकारण आहे माहिती आहे. आणि हे राजकारण शहरी पण आहे. पुणे आता मेट्रो सिटीसारखी उदयाला येते. पुण्याच्या आसपासचे जे गाव आहेत, म्हणजे शहराच्या आसपासचा जो विकास झाला आहे गेल्या 20 वर्षामध्ये किंवा जी एकंदरीत ग्रोथ झालेली आहे ती इतकी अविस्मरणीय म्हणजे अविश्वसनीय. म्हणजे मला आठवतं की पुण्यामध्ये मी असताना म्हणजे हडपसर वगैरे असं शेती वगैरे लागायची तिकडे जाताना, किंवा वडगाव शेरी वगैरे. आज मोठे मोठे टॉवर्स उभे राहिलेले आहेत इथे. आता खरं ना अन्य जे 8 मतदारसंघापैकी जे 6 मतदारसंघ आहेत ना, तिथे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती आहे. पण हे 2 मतदारसंघाचे आहेत, वडगाव शेरी आणि हडपसर, इथे शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी लढाई आहे 2 राष्ट्रवादीमध्ये. बाकी नगण्य आहे. आणि इथे सुद्धा मी आकडेशास्त्रीय भाषेत बोलणार नाही आहे, इथे मी पवार विरुद्ध पवार असंच बोलणार आहे. आता वडगाव शेरीमध्ये जो सुनील टिंगरे नाही का, ते पोर्शे प्रकरणात त्याचा वाद झाला वगैरे, त्याच्या विरुद्ध बापू पठारेंना उतरवलंय शरद पवारांनी. आणि हडपसरमध्ये चेतन तुपेच्या विरुद्ध प्रशांत जगतापला उतरवलंय शरद पवारांनी. चेतन तुपे हे अजित पवारांचे. आता इथे पण बघा, मी जसं म्हटलं की महाराष्ट्राची निवडणुका समजून घेत असताना आपल्याला काही गोष्टी स्टॅटिस्टिकल समजून घ्याव्या लागतात, काही जॉग्राफिकल समजून घ्याव्या लागतात आणि काही ठिकाणी सत्ता हितसंबंध. आता पुण्यात काय झालं माहिती आहे, पुणे शहरमध्ये काय झालंय की आर्थिक हितसंबंध फार महत्वाचा विषय आहे. अजित पवार पुण्याचे पालकमंत्री आहेत. दुसरा त्यातला भाग असा आहे ना की आत्ता पुण्यामध्ये कोथरूडमध्ये बघा चंद्रकांत पाटील आहेत, पर्वतीमध्ये माधुरी मिसाळ आहेत, कसब्यामध्ये रासने आहेत. तुम्ही जर ह्याचा कलेक्टिव्ह विचार जर केला ना तर भाजपचे जे लोक आहेत ते अजित पवारांना इथे मतदान करतील, म्हणजे that I am sure now. हे सगळं महाराष्ट्रात होणार नाहीये, पण काही ठिकाणी खूप इंटेन्स आहे. कारण शरद पवारांचा पश्चिम महाराष्ट्रात पुण्यातला प्रभाव नष्ट करायचा असेल म्हणजे भाजपला, तो त्यांचा प्लॅन आहे, तर त्यांना इथे अजित पवारांना ताकद द्यावी लागेल. आणि लोकसभेत काय झालं माहिती आहे की लोकसभेच्या याच्या अगोदरच्या ह्याच्यात अमित शहांनी सहकार मंत्रालय स्थापन केलं. आत्ता लोकसभेत मुरलीधर मोहोळ आले पुणे लोकसभेमधून, त्यांना सहकार राज्यमंत्री केलं. आणि हा सगळा पट्टा सहकार, बिल्डर, जमिनी आणि आता पुढच्या आर्थिक व्यवहार सांभाळायचे कोणी. आणि इथे आत्ता काय सोयाबीन, कॉटन, ऊस हा विषय नाहीये. मुख्यत्वे जमिनीचे विषय आहेत, पुणे महापालिकेची निवडणूक आहेत, भाजपचे हितसंबंध फार डीप रुटेड आहेत. आणि प्रश्न आता असा निर्माण झालाय की बापू पठारे आणि प्रशांत जगताप शरद पवारांसाठी लढतील, काही शंकाच नाही. शरद पवार पण जोरात लढत आहेत, शरद पवार खरे लढवय्ये आहेत. पण आता काय झालं ना की आता आर्थिक हितसंबंध कोण सांभाळणार, कारण एवढा व्याप वाढलेला आहे सगळ्या गोष्टींचा, व्यवहारांचा, सत्तेच्या गणिताचा, की तो अजितदादा सांभाळणार.
आणि गेल्या एक वर्षात अजितदादांनी अर्थमंत्री म्हणून ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या पाहता स्थानिक हितसंबंध आता जुळलेले आहेत. तर सुनील टिंगरे यांची बदनामी झाली असली वडगाव शेरीमध्ये, आणि वडगाव शेरीचं ना नेहमी एक मराठा माळी हे सगळे पॉईंट्स आहेतच. म्हणजे तुम्ही जर गुगलवर गेला तर तुम्हाला खूप फॅक्टर्स लागतात. पण मी तुम्हाला म्हटलं ना की इथे काही जरांगे फॅक्टर वगैरे नाही आहे. इथे शुद्ध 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 राजकीय व्यवहार आहे, ज्याला पॉलिटिकल बिझनेस म्हणतो आपण. आणि भाजपला इथे अजित पवारांना मदत करावीच लागेल, कारण इथे जर शरद पवारांचे लोक आले किंवा त्यांनी लीड घेतला तर भाजपला इतर मतदारसंघात फटका बसणार आहे. मग अजित पवारांचे लोक तिथे त्यांना मदत करणार नाही. तर हा एक असा इंटरलॉक्ड वॉर आहे, इंटरलॉक्ड आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की दोन्ही मतदारसंघामध्ये अजित पवार पुढे आहेत आत्ता, म्हणजे वडगाव शेरी आणि हडपसर. मी बाकी 6 मतदारसंघाबद्दल बोलत नाही. कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटील किंवा माधुरी मिसाळच्या विरुद्ध बंड झालंय. खरं माधुरी मिसाळला भाजपने तिकीट का दिलं मला कळत नाही. मी व्यक्तिगत त्यांच्या विरुद्ध नाही आहे, पण त्यांनी एक फ्रेश चेहरा द्यायला पाहिजे होता भाजपने. पण तिथे काय झालंय की आता ह्यावेळेस काय झालं, पुणे शहरामध्ये काय झालं ना की हिंदुत्वादी मतं जी आहेत ना ती खूप इंटेन्स जोरात आहेत, तर त्याच्यावर उमेदवार निघून जातील पुढे. म्हणजे अँटी इन्कम्बन्सी असली काही ठिकाणी उमेदवारांबद्दल, पक्षाबद्दल, सरकारबद्दल, तरी त्या जोरावरती आता पुढे बाजी मारणार आहे. तर पुणे शहराचा एकंदरीत सायकी पाहता आणि एकंदरीत तिथला सगळं माहोल आणि एकंदरीत गुंतागुंत पाहता, आणि परत आता काय होणार आहे की आत्ता जी गुंतवणूक झाली केंद्र सरकारने जे काही मेट्रोजमध्ये इतर प्रोजेक्ट्समध्ये, ते पाहता इथे शरद पवारांना आपले हितसंबंध राखणं फार अवघड जाणार आहे. तर त्यामुळे वडगाव शेरी आणि हडपसर हे दोन्ही जवळजवळ अजित पवारांच्या खात्यात चाललेले सीट्स आहेत असं माझं मत आहे. धन्यवाद.